आज महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत संपते आहे. म्हणूनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलाय. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit pawar यांच्या उपस्थितीमध्ये राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे एकनाथ शिंदेंनी आज आपला राजीनामा सुपूर्द केला. राज्यपालांनी हा राजीनामा स्वीकारत नवीन मुख्यमंत्र्यांची नियुक्ती होईपर्यंत शिंदे यांची काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती करत असल्याचं पत्रही त्यांना सुपूर्द केलंय. शिवसेना पक्षातील ऐतिहासिक फुटीनंतर एकनाथ शिंदे हे शिवसेनेच्या चाळीस आमदारांना सोबत घेऊन सत्तेमध्ये सामील झाले होते. वीस जून रोजी विधान परिषदेची निवडणूक पार पडल्यानंतर शिंदे not reachable झाले होते. विधानसभेतून ठाणे, मग सुरत, त्यानंतर गुवाहाटी असा प्रवास करत ते मुंबईमध्ये परतले. यानंतर त्यांना उपमुख्यमंत्रीपद मिळेल अशी चर्चा सुरू असतानाच महायुतीने एकनाथ शिंदे यांना अचानक मुख्यमंत्रीपदी बसवत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. एकनाथ शिंदे यांनी तीस जून दोन हजार बावीस रोजी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. महायुतीच्या प्रचंड विजयानंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा आपलं सरकार आता स्थापन होणार आहे. महायुती म्हणून आपण एकत्रितपणे निवडणूक लढवली आणि आजही एकत्रच आहोत. माझ्यावरील प्रेमापोटी काही मंडळींनी सर्वांना एकत्र जमण्याचे, मुंबईमध्ये येण्याचं आवाहन केलंय. तुमच्या या प्रेमासाठी मी अत्यंत मनापासून ऋणी आहे. मात्र अशा पद्धतीने माझ्या समर्थनार्थ कुणीही एकत्र येऊ नये असं आवाहन मी करतोय. पुन्हा एकदा माझी नम्र विनंती की शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी वर्षा निवासस्थान किंवा अन्य कुठेही एकत्र जमू नये. समर्थ आणि समृद्ध महाराष्ट्रासाठी महायुती भक्कम होती, आहे आणि यापुढेही भक्कमच राहील, असं ट्विट एकनाथ शिंदे यांनी केलं आहे.